पुसद नगरपरिषदेच्या शाळेत घाणीचे साम्राज्य. पुसद नगरपरिषदेच्या हाकेच्या अंतरावर असलेले नगरपरिषद हिंदी प्राथमिक शाळा क्रमांक एक तसेच नगरपरिषद मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एक पुसद या शाळेची दयनीय अवस्था झालेली असून मराठी शाळेचे शिक्षक मात्र इमाने इतबारे आपली चाकरी करत असून हिंदी शाळेचे शिक्षिका नेहमीच उपस्थित राहतात. शिक्षक मात्र अंगाला पक्षासारखे पंख लावून संपूर्ण दिवस पुसद शहरात वास काढत फिरत असल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. मराठी शाळा आणि हिंदी शाळा मात्र घाणीच्या साम्राज्यात उभी आहे. पाऊस जाता आताचे पालक आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमचे शिक्षण देत असून गोरगरिबांचे मुलं या नगरपरिषदेच्या शाळेत शिक्षण घेत आहे. मोठ्या प्रमाणात नगरपरिषद शिक्षण विभागात निधी खर्च करत असून या हिंदी शाळेचे शिक्षक महोदय मात्र मुलांकडे लक्ष देत नसल्याचे स्पष्ट होते. गंभीर स्वरूपाची बाब म्हणजे नगरपरिषद प्रशासन मात्र या शाळेकडे ढुंकूनही पाहत नाही हे तेवढेच खरे. दुसरे काय? मुख्य संपादक समाधान वाढवे, Nayan NEWS चॅनल, पुसद.